कोल्हापुरात जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या बैठक व्यवस्थेमध्ये बदल करण्यात आलाय. केरळमधील नो मोअर बॅकबेंचर्स वर्ग पद्धत कोल्हापूरमध्ये सुरू करण्यात आली आहे. तर शाळांमध्ये विद्यार्थी एका पाठीमागे एक बसलेले असतात आणि अशा प्रकारची बैठक व्यवस्था प्रत्येक शाळेमध्ये पाहावयास मिळते. पण या बैठक व्यवस्थेमुळे पुढे बसणारे विद्यार्थी हुशार होतात तर मागच्या बाकावर बसणारे विद्यार्थी हे मागेच राहतात, असा समज एकंदरीतच पालकांमध्ये आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी बैठक व्यवस्थेत बदल करण्यात आलाय. तर जिल्हा परिषद प्रशासनानं हा निर्णय घेतलाय.
विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवायची असेल तर त्यांचं अटेन्शन असणं अत्यंत आवश्यक असतं आणि जर तुमचं अटेन्शन असेल तर कॉन्सन्ट्रेशन चांगलं होतं आणि अटेन्शन आणि कॉन्सन्ट्रेशन असेल तर तुमचं शिकण्याची गती वाढते. हे विचारात घेऊन कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे अशा सर्व ठिकाणी गोलाकार बैठक व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे सर्वच विद्यार्थी आता पहिल्या बेंचवर बसून शिकण्याचा आनंद घेणार आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांकडे शिक्षकांचं चांगलं लक्ष राहणार आहे.
या उपक्रमामुळं सर्व शाळांच्या मध्ये आज सी टाईप बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं पूर्वी जे काय बॅक बेंचर्स होते की जी मुलं मागं बसायची त्यांना असं वाटायचं की आपल्याकडं सरांचं मॅडमचं लक्ष लागत नाही, परंतु या रचनेमुळं आज सर्व मुलं शिक्षकांच्या समोर येतात आणि समोर आल्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याकडं वैयक्तिक लक्ष देता येतं. शिवाय विद्यार्थ्याचं लक्ष ही शिक्षकांच्या अध्यापनाकडं असतं.
नमस्कार, माझे नाव चैत्राली तेजस वाडकर. माझ्या शाळेचे नाव कन्या विद्या मंदिर उंचगाव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. शासनाचा नो मोअर बॅक बेंचर्स हा उपक्रम आम्हा मुलांना खूप आवडला. आता आम्ही शेवटच्या बेंचवर न बसता शिक्षकांच्या समोर बसून शिकू शकतो.